रायगड जिल्हा परिषदेवर व पंचायत समित्यांवर भगवा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा निर्धार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत कितीही मातब्बर आणि पैसेवाले आले तरी जनता त्यांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, असा हल्लाबोल प्रसाददादा भोईर यांनी केला. रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. आपापल्या मतदारसंघात सर्वत्रच प्रचार आणि प्रचाराच्या तोफा धडाडत आहेत. या निवडणुकीत शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांच्या कणखर, सक्षम व दमदार नेतृत्वात जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या उमेदवारांसाठी गाव बैठका व कॉर्नर सभांनी जोर पकडला. जिल्हा संघटनात्मकदृष्ट्या उभारी घेतलेल्या ठाकरे शिवसेनेने रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकविण्याचा निर्धार केला. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सौ पल्लवी प्रसाद भोईर वय 25 शिव जिल्हा परिषद मतदारसंघातून मशाल चिन्ह घेऊन निवडणूक रिंगणात उतरल्यात, तर 50 शिव पंचायत समिती गणातून संजय धाया भोईर तर सौ प्रीती प्रशांत पाटील 49 डोलवी पंचायत समिती गणातून निवडणूक रिंगणात नशीब आजमावतात. या उमेदवारांच्या प्रचारासाठी शिव विभाग निवडणूक कार्यकर्ता मार्गदर्शन व संवाद मेळावा झोतीरपाडा इथं भरगच्च उपस्थितीत पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून निघाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून स्थानिक विभागाच्या मूलभूत समस्या व जिव्हाळ्याचा प्रश्न सोडविण्याचं काम जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी करत असतात. आमचे सर्व उमेदवार विकासदृष्ट्या असलेले व जनतेशी नाळ जोडलेले नेतृत्व आहेत. विकासाच्या परिवर्तन आणि सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी ठाकरे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी निवडून द्यावं, असं आवाहन शिवसेना नेते प्रसाद भोईर यांनी जनतेला केलं. या संवाद मेळाव्यास शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर आत्ताच सांगितलं, माझी ओळख सर्वात प्रथम प्रसाद दादा यांची बायको म्हणून आहे आणि नंतर आता सांगितल्याप्रमाणे आपल्या इथल्या विभागाच्या शिवची मी सरपंच म्हणून, पण ही ओळख मला ह्या शिवनीच दिली आहे, जी म्हणजे त्यांनी मला साथ दिली आहे म्हणून मी त्या सरपंच झाले आणि माझी ही एक नवीन ओळख झाली होती. तर तसाच आम्ही आमच्या गावाचा जसा विकास केला, आमच्या भागाचा विकास केला, तशीच मला आता पुढेही इच्छा आहे की आपल्याही भागाचा मी विकास करावा आणि आपल्या साथीनेच मी ही जिल्हा परिषदेची जी निवडणूक आली आहे आपली, तीही तुमच्या साथीनेच मला जिंकायची आहे. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जसं सरपंच म्हणून मी तिथली कामं केली आहेत, तशीच जिल्हा परिषदेची सदस्य म्हणूनही मी तीच कामं करेल आणि त्याच याच्याने तुमच्या विश्वासावर उभी राहील ही मी अपेक्षा करते. आणि तुमच्या साथीची, जसं तुम्ही प्रसाददादांना साथ दिली आहे तशीच साथ मलाही द्यावी आणि माझ्या पाठीशी ठामपणे राहावा एवढीच विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
शिवसेना शिवसेना प्रसाद भाई आगे बढ़ो,
जिंदाबाद, जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
बोलो ताई आगे बढ़ो, संजय भाई आगे बढ़ो, अरे आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की पल्लवीताई आगे बढ़ो, संजय दादा आगे बढ़ो,
जय हो. जय. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी, उद्धव साहेब आगे बढ़ो,
जय शिवाजी, जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे बघतास काय रागाने?
पंजा मारला वाघाने.
अरे बघतास काय रागाने?
पंजा मारला वाघाने.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, संजय भाई आगे बढ़ो,
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मानाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोबिंदू, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महानेता, सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. प्रसाद दादा आगे बढ़ो, पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या यशानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या निवडणुकांमध्ये देखील आपलं अस्तित्व प्रस्थापित करण्यासाठी, वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेली आहे. काय सांगाल? भव्य अशी या ठिकाणी सभा देखील पार पडलेली आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला जी राज्यघटना वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टीम या तत्वाने बहाल केली, त्या अंतर्गत जे स्थानिक स्वराज्य संस्था या स्थानिकांच्या विकासाच्या प्रश्नावर, स्थानिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर त्यांना न्याय देण्यासाठी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, की ते सदस्य आपल्या विभागातील प्रश्न घेऊन, आपल्या विभागातील लोकांच्या आशा आकांक्षा घेऊन पटलावर जाऊन तेथील ज्या काही प्रशासकीय व्यवस्था आहेत त्यांच्यासोबत प्रसंगी भांडून आपल्या लोकांना न्याय देऊ शकतील अशा पद्धतीने ही रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून आणली होती. आणि त्या अंतर्गतच आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
खरं तर पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, विकासाचे अनेक मापदंड आहेत की ज्याच्या माध्यमातून शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिला सक्षमीकरण असेल किंवा मानव संसाधनाचे जे विविध पैलू आहेत याच्यावर प्रभावित करू शकतात आणि त्यासाठी असेच सदस्य त्या पटलावर जाणं आवश्यक असतं. आज आमचे दोनही उमेदवार या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने रणांगणात उतरलेले आहेत. पंचायत समितीसाठी अगदी हॅट्रिक साध्य करण्यासाठी संजय दादा भोईर हे माजी सभापती म्हणून या रिंगणात आहेत आणि त्यासोबतच पल्लवी प्रसाद भोईर या जिल्हा परिषदेसाठी आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या निवडणुकीला सामोरं जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे निवडणुका एक जबाबदारी म्हणून घेतात. आपल्या लोकांची फक्त आपण त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून नव्हे तर त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी म्हणून या पटलावर जाण्यासाठी म्हणून आपल्या निवडणुका लढायच्या हे तत्व आम्हाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आणि त्यासोबतच पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घालून दिलेलं आहे. आणि त्या अंतर्गतच आज सत्तेचा अगदी जो काही मोठा या ठिकाणी ओढा असताना देखील आम्ही प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन आमच्या लोकांना न्याय देण्यासाठी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला पूर्णतः विश्वास आहे आमच्या जनतेचा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आमच्या कामावर अत्यंत विश्वास असल्यामुळे आम्हाला भरघोस मताने आमच्या दोन्ही उमेदवारांना जनता निवडून देणार आहे. आणि या पेण पंचायत समिती असो किंवा रायगड जिल्हा परिषद असो, त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आणि फडकविल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
दादा, अनेक दिग्गज जे आहेत ते या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. सामदाम दंडभेद अशा पद्धतीच्या निवडणुका देखील आपण पाहतोय. कसं बघता, कसा निभाव लागेल, आव्हान पेललं जाईल?
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था या जे स्थानिक नेतृत्व आहेत आणि जे अहोरात्र लोकांसाठी झटतात अशा लोकांसाठीच्या या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या या निवडणुका असतात. परंतु दुर्दैवाने भारतीय जनता पक्ष असो किंवा त्यांचे मित्र पक्ष असो, यांनी मागील महानगरपालिका असो किंवा नगरपालिका असो, आपल्या आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, यांनी आपल्या घरातील सगळे उमेदवार या ठिकाणी उतरवून पैशाच्या वापराने, यंत्रणेच्या वापराने या निवडणुका प्रभावित करण्याचा प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे. आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत देखील हेच तत्व अवलंबून सत्ताधारी आज या निवडणुकीत उतरलेत. अशाही वेळी सत्तेला भीक न घालता जे जे सक्षम उमेदवार ज्या ज्या ठिकाणी लोकांची कामं करण्यासाठी तत्पर आहेत अशांना जनतेने निवडून दिले आणि याच विश्वासावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. कितीही मातब्बर आणि कितीही पैसेवाले उमेदवार असले तरी जनता त्यांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. जनतेला गृहीत धरणं हे नेहमीच वाईट असतं, हा इतिहास राजकारणामध्ये नेहमीच आपल्याला उजाळून दिसलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती या रायगड जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. हे जे कोणी भले मोठे नेते मंडळी आहेत की ज्यांनी सर्व आपल्या घरातील कुटुंबियांना या निवडणुकीमध्ये उतरवलंय आणि अगदी उसने म्हणून आपल्या आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व न करता दुसऱ्या विभागामध्ये जाऊन उमेदवारी करण्याचा मोह या नेते मंडळींना आवरलेला नाही. सगळं आपल्या घरामध्येच पाहिजे, सगळं जे काही असेल सत्तेची पदं असतील ती फक्त आपल्या घरामध्येच हवीत. या भूमिकेतून ही सर्व मंडळी आज या निवडणुकीत उतरले आणि माझा ठाम विश्वास आहे जनता यांना आपली जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.